अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण चौतीस, उषा. लोकसंख्या वाढीबरोबर घरांची संख्या वाढत जाणं क्रमप्राप्त आहे. त्यातून ओनरशिप, सहकारी गृहनिर्माण संस्था, टाउनशिप्स असे बदल टप्प्याटप्प्यावर होत आले. सहकारी गृहनिर्माण संस्था हा मध्यमवर्गीयांमधला लोकप्रिय प्रकार. संकल्पना जितकी सोयीची आहे तितकीच जबाबदारीने हाताळले जाणंही गरजेचं आहे. संस्थेचे पोटनियम न पाळणं, संस्थेला देय रकमा वेळेत न देणं, रेकॉर्ड कागदपत्र नीट न ठेवणं, सर्व सभासदांना विश्वासात न घेता कुणीतरी एक दोघांनी मनमानी कारभार करणं, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अडचणी, प्रश्न उभे राहतात. अशा सहकारी गृहनिर्माण संस्थेतल्या फ्लॅटच्या, बांधलेल्या घराच्या मालकीविषयी मूळ सभासदाच्या पश्चात वारसांच्या कायद्याच्या दृष्टिकोनातून असलेल्या स्थानाविषयी अनेक शंका असतात. आणि याबाबत काही वाद निर्माण झालेच तर दाद कुणाकडे, कशी मागावी याबाबतही नीटशी माहिती नसते. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांबद्दल तक्रार करता येते का, त्यांना जबाबदार धरता येते का हे माहीत नसतं. उषाचं लग्न झाल्यापासून तिचा अतोनात छळ झाला. माहेरचे सासरचे सगळे शिक्षित सुस्थितीत होते. पण लग्न करून दिलं की कर्तव्य संपलं असं माहेरच्यांना वाटत होतं आणि सासरच्या लोकांना आपण एका चालत्या बोलत्या जिवंत व्यक्तीला वागवतोय याचं भान नव्हतं. एक मुलगा पदरात असताना घटस्फोट घेऊन उषा माहेरी आली. या दरम्यान उषाच्या वडिलांचं निधन झालं होतं. आता घरचा करता भाऊ होता. भावात आणि उषात चांगलं बारा वर्षांचं अंतर होतं. त्यामुळे बहीण भावामध्ये स्वाभाविक प्रेम नव्हतंच. भाऊ बायकोच्या तालावर मान डोलावणारा. उषा माहेरी आली तशी वहिनीनं नवऱ्याच्या डोक्यात भरवून दिलं की आली इस्टेटीमध्ये वाटेकरीण. उषा काय काय सोसून आली होती त्याच्याशी भाऊ भाऊजईला काही देणं घेणंच नव्हतं. मग उषाच्या सोसण्याचा दुसरा अंक सुरू झाला. तरी बिचारी स्वतःपुरतं आणि मुलापुरतं मिळवत होती, पण लहान मूल घेऊन एकटं राहणं, नोकरीला जाणं सगळी तारेवरची कसरत. त्यामुळे त्या परिस्थितीत बिचारी माहेरला धरून राहिली होती. उषाचे वडील चांगल्या हुद्द्यावरून रिटायर झाले होते. त्यांनी स्वतःचं घर स्वतःच्या कमाईतून बांधलं होतं. ठेवी होत्या, शेअर्स होते, काही वडिलार्जित मिळकत होती. पण सगळ्यांची यथायोग्य विल्हेवाट लावण्याआधीच अचानक त्यांचं निधन झालं होतं.
उषाच्या आईला त्यातून सावरायला वेळ लागला. तोपर्यंत उषाच्या भावाने सगळे व्यवहार आपल्या ताब्यात घेतले होते. उषाने काहीच प्रतिक्रिया दिली नव्हती. तिचं ती मिळवत होती ते तिला पुरेसं होतं, पण वडिलांच्या मिळकतीत दोन खोल्यांचं हक्काचं छप्पर मिळावं इतकीच रास्त अपेक्षा होती. तिचा तो हक्कही होता. एरवी तिनं तीही इच्छा धरली नसती, पण ती निराधार झालेली होती. आयुष्याचा सगळा झगडा तिला एकटीला पार पाडायचा होता. पण भावाला त्याची काही जाण नव्हती. दिवसेंदिवस त्याने आणि त्याच्या बायकोने तिला अगदी नको जीव करून टाकला. उषाची आई बोलत काहीच नव्हती. कदाचित कसाही असला तरी मुलगाच आपला असतो हा विचार त्यामागे असेल, किंवा स्वतःचं म्हातारपण बरं जावं हा स्वार्थी विचार असेल. त्यापुढे मुलीच्या दुःखाची तिला तमा वाटली नसेल. भाऊ वहिनी घरात मात्र उषाला हमखास ताबडून घ्यायचे. तिच्या मुलाचा दुस्वास दुजाभाव करायचे आणि दुसरीकडं तिची डिग्रीची सर्टिफिकेट्स काढून नाहीशी कर, तिचे कोर्ट कामाचे कागद केरात टाक असे पोरकट प्रकारही चालू होते. हळूहळू उषाच्या आईच्या लक्षात एक गोष्ट आली की तिच्या कपाटातली वडिलांनी घेतलेली शेअर सर्टिफिकेट्स, लॉकरची चावी, बँक बुक्स नाहीशी झाली आहेत. चोर घरातच होता, पण ते आईच्या पचनी पडायला वेळ लागला. तिने लॉकर असलेल्या बँकेत, खाती असलेल्या बँकेत चौकशी केली तेव्हा चिरंजीवांनी उद्योग केल्याचं तिला समजून चुकलं. तिनं रागारागानं मुलाला त्याबद्दल, हरवलेल्या शेअर्सबद्दल विचारलं. त्याचा परिणाम असा झाला की उषाच्या जोडीने आता आईचाही छळ व्हायला लागला. आईच्या हातात पडणारा पेन्शनचा पैसा प्रत्येक कागदन कागद उषाच्या भावाने काढून घ्यायला सुरुवात केली. दमदाटीची भाषा, हाकलण्याची भाषा जेव्हा मुलगा वापरायला लागला तशी आईच्या पायाखालची जमीन सरकली. स्वतःवरच बेतलं तेव्हा आईला मुलीच्या आधाराची गरज पडली. तिच्या दुःखाची कल्पना यायला लागली. उषाने विचार करून कायदेशीर सल्ला घ्यायचं ठरवलं. आईलाही ते पटलं. दोघी मिळून आल्या. सगळं ऐकल्यावर त्यांना राहत्या घरासंबंधीचे, वडिलार्जित मिळकतीचे कागदपत्र काढायला सांगितले. कागदपत्र समोर आले तेव्हा चिरंजीवांनी अतोनात उद्योग केल्याचं लक्षात आलं. उषाच्या वडिलांनी मृत्यूपत्र केल्याचं दिसत नव्हतं. त्यामुळे वारसा कायद्याच्या तरतुदीप्रमाणे त्यांचे वारस म्हणून त्यांच्या स्वकष्टार्जित मिळकतीत पत्नी, मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क येत होता. तर वडिलार्जित मिळकतीत पत्नी आणि मुलाला समान आणि मुलीला थोड्या कमी हिश्श्याने वारसा हक्क होता. पण उषाच्या भावाने सिटी सर्वेमध्ये तलाठ्याकडे वडिलांच्या पश्चात माझ्याशिवाय दुसरा वारस कोणी नाही अशा खोट्या मजकुराची ॲफिडेव्हिट्स कागदपत्र सादर करून मिळकतींच्या रेकॉर्डला फक्त स्वतःच्या नावाची नोंद करून घेतली होती.
त्यांचं राहतं घर हे सरकारी गृहनिर्माण संस्थेच्या प्लॉटमध्ये बांधलेलं होतं. वस्तुतः वडिलांनी संस्थेचे सभासद म्हणून स्वतःबरोबरच आईचं नाव संयुक्त सभासद म्हणून नोंद करून घेतलं होतं आणि आईच्या सुरक्षित भविष्याची तरतूद करून ठेवली होती. पण वडिलांचं अचानक निधन झालं आणि त्यानंतरच्या काळात उषाचा भाऊ संस्थेचा चेअरमन झाला. त्याचा गैरफायदा घेऊन भावाने कागदपत्र फिरवून आईचं नाव कमी करून स्वतःचं नाव सभासद म्हणून नोंद करून घेऊन याही घर मिळकतीवर एकट्याचा हक्क शाबित करण्याचा प्रयत्न केला होता. उषाचे वडील सद्गृहस्थ होते. त्यांचं नाव चांगलं होतं. तसाच मुलगा असेल या भ्रमात राहून संस्थेच्या इतर पदाधिकाऱ्यांनी, सभासदांनी मुलाच्या एकट्याच्या नावाच्या नोंदीच्या नोंदीला हरकत घेतली नव्हती. आणि सहसा घरची भांडणं चव्हाट्यावर आणायची कुणाचीच इच्छा नसते. त्यामुळे उषाच्या घरातल्या रामायणाची, भाऊ वहिनीच्या वागण्याची कुणाला कल्पना आली नव्हती. त्यामुळे भावाच्या उचापतींना विरोध झालाच नाही. सगळा प्रकार उघड झाल्यावर संस्थेने आमच्या पत्रव्यवहाराला उत्तर दिलं, चांगलं सहकार्य देऊ केलं. त्यानंतर उषाच्या आईच्या वतीने सहकार न्यायालयात दावा करून सभासद म्हणून बेकायदेशीररित्या झालेल्या भावाच्या नावाची नोंद कमी करण्याची मागणी केली आणि आईला घरातून बाहेर काढण्याबद्दल मनाई हुकूमही भावाविरुद्ध मिळाला. या कामात उषाला इंटरेस्टेड पार्टी म्हणून हजर करण्याबाबत पावलं उचलली. आईला आता लेकीचा आधार हवाच होता. त्याचबरोबरीने सिटी सर्वे, तलाठी यांच्याकडे अर्ज करून पुरावे देऊन आई आणि उषाच्या नावांची रीतसर नोंद वडिलार्जित मिळकतीला करून घेतली. सहकार कोर्टाचा यथावकाश निकाल झाला. उषाच्या आईचं नाव वडिलांच्या बरोबरीने संयुक्त सभासद म्हणून होतं, त्यावर न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे भावाच्या बेबंद वागण्याला लगाम बसला. आईच्या बरोबरीने वडिलांच्या पश्चात त्यांच्या वारसांपैकी एक म्हणून उषाचं भवितव्यही काही प्रमाणात सुरक्षित झालं. नुसत्या दमदाटीने अबला शरण येण्याचे दिवस संपले हे भावाला कळून चुकलं. भांडून का होईना दोघींना हक्काचं छप्पर मिळालं. The Maharashtra Cooperative Societies Act nineteen sixty, section ninety one ninety five. धन्यवाद.